नमस्कार. उद्या सर्वपित्री अमावस्या आहे, पितृपंधरवड्याचा शेवटचा दिवस. उद्या आपल्याला पितरांना शांत करण्यासाठी किंवा त्यांना खुश करण्यासाठी काही गोष्टी करणं खूप चांगलं असतं. त्याच्यामध्ये पहिली गोष्ट आहे की आपल्या घरामध्ये देवाऱ्यामध्ये 24 तास अखंड दिवा लावा. म्हणजे उद्या सकाळपासून तर परवा सकाळपर्यंत हा अखंड दिवा देवापुढे लावावा. त्याच्यामुळे घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी तयार होते. घरातील नकारात्मकता जी आहे, निगेटिव्हिटी जी आहे ती दूर होते. त्याचप्रमाणे आपण जेव्हा लादी पुसणार आहोत उद्या, त्यावेळेला लादी पुसण्याच्या पाण्यामध्ये आपल्याला थोडासा तुरटीचा खडा किंवा थोडीशी पावडर तुरटीची करून ती मिक्स करावी. त्याच्यामुळे घरामध्ये नकारात्मकता दूर होते. त्याचबरोबर आपल्याला काही दान करायचं आहे, ज्याच्यामध्ये आपण गरजू वस्तू लोकांना तिळाचं दान, कडधान्याचं दान, डाळींचं दान, धान्याचं दान, कपड्याचं दान आणि गोड वस्तूंचं दान असं आपण करू शकतो. तसंच मंदिरामध्ये उद्या जर का आपण पैशाचं दान केलं तर तेही खूप लाभदायक असतं असं आपल्या शास्त्रात म्हटलेलं आहे. त्याचबरोबर पंचदान असा एक आणखीन प्रकार सांगितला आहे. त्याच्यामध्ये 5 जातीच्या प्राण्यांना आपल्याला दान करायचं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला मुंगीला साखर, त्याच्यानंतर कावळ्याला आपण चपाती, भाकरी किंवा पाव असं काही देऊ शकतो. त्याचबरोबर आपल्याला माशांना खाद्य द्यायचं आहे, म्हणजे कणकेचा गोळा, लाह्या किंवा कुरमुरे असं काही आपण देऊ शकतो, तलाव वगैरे जवळपास असेल तर. त्याचबरोबर आपल्या कुत्र्याला चपाती किंवा पाव किंवा भात असं आपण देऊ शकतो. आणि सरतेशेवटी अतिशय पवित्र जे आपलं मानले गेलेलं आहे गोमाता, तिच्यासाठी आपल्याला चपाती किंवा जर जमलं तर पुरणपोळीचा घास भरवावा. त्याच्यामुळे आपल्याला चांगली समृद्धी मिळण्याची शक्यता तयार होते.